बस खाली. हाय फ्रेंड्स, हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. बघा आम्ही कुठं आलोय, आम्ही आलोय बाहेर. तर आताच लग्न वगैरे लावलं ना आलोय. बघा इतका अवतार झालाय ना, काय बोलूच नका, सगळा अवतारच झालाय. आणि आता काय झालं माहितीये का, तिथं काय मला उलटी आल्या का सुद्धा म्हणून म्हणलं बाहेर ह्यांना म्हणलं जीव आपण, तर ते मला म्हणलं बरं हा नको मी तर काकाचं कुठं बी टाकलंय.
थोडं खाल्लं मी. मी थोडं मीठ खाल्लं.
तर बघा आपण कुठं आलोय आता तुम्हाला दाखवते. सातबारा हॉटेल आहे बघा, खूप सुंदर हॉटेल आहे हे सातबारा म्हणून भारतीय बैठक आहे इथं, खूप छान आहे. आता जेवण खूप सुंदर मागवलंय बघा. इथं आम्ही असं मांडी घालून बसलोय, असं मांडी घालून बसलोय आम्ही.
मस्त आहे. इथं बघ खिडकी बाई आहे स्क्वेअरची.
खिडकी आहे स्क्वेअरची, तिला खिडकी नको नको ग बस, स्क्वेअरची खिडकी आहे. ही चीजचं ठेवा की ही आपलं इकडे दिदी देते. हो का, हे असं चीजचं घेतलंय दीदीच्या पप्पांनी तिला, खराब करू नको.
आम्हाला बी दोन दोन घेतलोय.
इकडं दी हे खाली मस्त पैकी असं सारवलेलं आहे. दीदी ही का असं तुमच्या इथे जागा इथे ठेवाय नाही पलीकडं. आमचा नवरा तर लय आडम मोठ्यावाने करतो. आपण आलो की किती गर्दी झाली बघा, जबरदस्तच आम्ही आलो की गर्दी झाली. अका वरती भांडी वगैरे आहे. अका खूप सुंदर आहे किटली फिटली. हा अका हे खूप सुंदर आहे, स्क्वेअर आहे तसे. निवांत बसलेली होती सगळी लोक, कोणच नव्हतं लय. आणि आम्ही आलो की चांगलं दिसतंय का चित्र. मरणाची गर्दी झाली बघा. अनलिमिटेड सगळं जेवण आहे, क्वालिटी पण तशीच असणार आहे. बघू आता, मला काही खाल्लं तरी उलटी आल्या की सुद्धा काय सुचत नाहीच. पण आता बघू काय झालंय काय माहिती त्या नाकाला. लेकरू कसं खेळतंय माझं. तुम्हाला दाखवू का मी, येऊ का बघून मी जेवण यायच्या आधी?
ये
आलं वाटतं का नाही काय माहिती.
हा ना, ये जा.
येऊ का दाखवून तुम्हाला? दाखवते बघा मी काय काय विहीर बीर दाखवते. हम्म हो का, इथं आपलं ठेवलंय सामान, इकडे पिशवी भरून दिलंय सासूने माझ्या सामान मला. बघा ही बैलगाडी अशी हो का, ही विहीर आहे, हाय का? इकडं गुरं ही आहे ती. खूप सुंदर आहे बरं का. हाय का, कसलं छान वाटतंय बघा. असं वाटतंय कुठेतरी आलोय आणि खरंच एक नंबरच आहे, भारी आहे. हा ॲक्युप्रेशर खूप छान होतंय पायाला खाली चालताना, मस्त होतंय ॲक्युप्रेशर, छान वाटतंय चालताना. आता ही लय मोठं पोत आहे आपलं, इथं ठेवलंय, इथे ठेवायला पाहिजे होतं ह्यांनी, पण इकडं ठेवलंय. बघू आता मी ठेवण्याचा प्रयत्न करते. समोर दिसेल ना आपल्याला. हेल्मेट आहे. तुम्हाला दाखवलं असता व्हिडिओ. देवी हो इकडे जेवण वगैरे करतात.
गार पाणी ना
मग कुठे
लावले.
दीदी? दीदी खाली बस. स्पेशल कुठले?
खारटा
एक प्लेट द्या ना भात त्याच्यात बाळाला आमच्या. पाणी का ग्लास नाही बाई ह्यांच्याकडं.
लय गार पाणी.
एवढं वेळ गार असतंय कुठं म्हणा. सांगा तुम्ही.
तुला कुठलं खायचं?
हा
तुला कुठलं खायचं?
काळं मटण
खारटा कोणाला?
बरं राहू द्या, खाते मी हेच.
जर
नको राहू द्या,
जर राहू
राहू द्या तरी राहू द्या. सांडेल ना आता इकडे तिकडे करण्यापेक्षा. ह्याच्यात भात द्या. ऐका किती बाबा.
दिला मटण
हम्म भाकरी बरं चालतं की तिला. खरडा द्या इकडे मला थोडं. तुम्ही काळं मटण घ्या. काही काळ आहे हे दीदीला चारते मी.
मम्मी.
तुला भात आणि पाणीचा आणलाय दरी खा.
मी.
तुझ्या हाताने तिला खायचंय.
वाला मिक्स आएगा वो उठाए.
हम्म. पाणी द्या की तिला.